Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे सव्वीस जून रोजी दुपारी दोन वाजता शेवगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले. सुलतानपूर गावातून शेगाव पंढरपूर पालखी मार्ग गेलेला आहे आणि पालखी मार्गाच्या दोन्ही साईडला ग्रामपंचायत प्रशासनाने नाली बांधकाम न केल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व धान्यासह नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत मेहकर लोणार विधानसभा नेते तथा ग्रामपंचायत सदस्य संगपाल पनाड यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करून निवेदन दिले. यावेळी युवा नेते अनित्य घेवंदे, असीमभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य शेख अमीरभाई, संतोष शिंदे, दीपक राजगुरू, सद्दामभाई, सुमन मारुती पनाड, सागर निर्मळे, सीमा संतोष पवार, सुनीता ज्ञानेश्वर हरकाळ, जाकीर खां, शौकत खां पठाण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार सुधाकर वानखेडे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.